Digras Manora रोडच्या साईडला आपण आलेलो आहोत. काठी गाव आहे समोर आणि या गावाचा जे रोड आहे त्याला क्रॉस करते आपली Wardha Nanded railway line. R C C box आहे मित्रांनो, त्याच्या साईडला कठडे लावलेले आहे. जड वाहन इथून गेलं नाही पाहिजे त्याच्यासाठी सुरक्षा म्हणून ब्रिजची सुरक्षा हे सर्वतोपरी आहे रेल्वे विभागासाठी. मागील वर्षी मित्रांनो आपण याची एक अपडेट दिली होती सुरुवातीच्या कामाची, तुम्ही बघितली नसेल तर आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, जाऊन बघू शकता मित्रांनो तुम्ही. एक दीड वर्ष अगोदरची अपडेट आहे ते. आता एक दीड वर्षानंतर आलेलो आपण मित्रांनो या जागेवर पुन्हा तुमच्यासाठी खास हे अपडेट घेऊन बघून घ्या पूर्ण. आजची अपडेट मित्रांनो digras railway station आणि त्याच्या समोर सेवानगरपर्यंतची आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आलेलो आहोत दिग्रस पुसद रोडवर. या रोडला क्रॉस करते आपली ही Wardha Nanded railway line. बघा कसं काम चालू आहे. ब्रिजच्या वर तर ट्रक आहे <laughs> मुरुम वगैरे नेण्यासाठी. आता आपण आलेलो आहोत इसापूरच्या साईडला, जिथं आपलं रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. इसापूर हे गाव दिग्रस पुसद रोडवर आहे मित्रांनो, त्याच्याच बाजूला हे काम चालू आहे. बघा रेल्वे ट्रॅक सुद्धा आणून ठेवण्यात आलेले आहे इथं. काही दिवसानंतर हे ट्रॅक हे जे मातीकाम झालेलं आहे याच्यावर ठेवण्यात येणार आहे. हे प्लॅटफॉर्मची जागा आहे मित्रांनो, समोर तीन ट्रॅक मावून एवढी इथं जागाचं जमीन लेवल केलेली आहे. बघा इथं रेल्वे कर्मचाऱ्यासाठी वसाहतची निर्मिती केलेली आहे. आणि हे आहे आपलं रेल्वे स्टेशन, मुख्य रेल्वे स्टेशनचं बिल्डिंग इथं बनणार आहे. बघा प्लॅटफॉर्म कसे बनण्यात आलेले आहे. दोन प्लॅटफॉर्म राहणार आहे इथं आणि तीन ट्रॅक जाईन की जागा आहे. मित्रांनो तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यासाठी असे नेहमीच लेटेस्ट अपडेट आम्ही घेऊन येत असतो. बघा काम कसं चालू आहे. रेल्वे स्टेशनच्या समोर चाललो आपण आता सेवानगर नगरकडे. बघा तिकडून आलो आपण रेल्वे स्टेशनकडून, कसं काम चालू आहे. समोर जी जे सी बी आहे मित्रांनो तिथे जाऊया आपण. डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत काम कंप्लीट करण्याचे यांचे उद्देश आहे मित्रांनो. रेल्वे स्टेशनकडून आपण आलेलो आहोत समोरून. हे काम इथंच थांबलेलं आहे मित्रांनो. बघा फुटेजमध्ये इथपर्यंत थांबलेलं आहे. समोर टनलचं काम आहे, तिकडे सुद्धा आपण जाऊया सेवानगरकडे. चला तर मग सेवानगरकडे जाऊया आपण मित्रांनो. आत्ता आपण आलेलो आहोत सेवानगरच्या जवळ, टनल एक पोर्ट वन म्हणजे टनल वन पोर्ट वन ची अपडेट घ्यायला. बघा इथं टनल वन पोर्ट वनचं काम चालू आहे. जे दिग्रस रेल्वे स्टेशनकडून जे आपण आलो त्याच्याच समोर इथं काम चालू आहे.
Tunnel one port one. इथं सूचना सुद्धा दिलेली आहे का कोणी प्रवेश करू नका बिगर परमिशन. बघा हे काम कसं आहे. तर हे रेल्वे स्टेशन कोण आलेलो आपण टनलकडे जाणारा रस्ता आहे मित्रांनो. हे पाहिजे इथं टनलचं काम चालू होणार आहे काही दिवसातच, पूर्वतयारी त्याने केलेली आहे. तर मित्रांनो आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये.